रायगड जिल्ह्यात kokan पदवीधर मतदारसंघासाठी आज 26 जून रोजी मतदान होत असताना कोकणात खरी लढत ही महाविकास आघाडीचे रमेश कीर आणि भाजपचे निरंजन डावखरे यांच्यामध्ये आहे. रायगड जिल्ह्यात एकूण पदवीधर मतदारांची संख्या 54,208 मतदार आहे. तर महाड तालुक्यातील विधानसभा मतदारसंघात 3,248 मतदार आहेत. तर एकूण 4 मतदान केंद्रावरती 24 कर्मचारी सध्या काम करत आहेत. आज सकाळपासूनच मतदान केंद्रावरती पदवीधर मतदारांनी गर्दी करत मतदानाचा हक्क बजावला आहे. तर आपापल्या पक्षातील पदवीधर उमेदवारांनी मतदारांना मतदान केंद्रावरती आणण्यासाठी वाहनांची सुविधा केल्याने मतदान केंद्र परिसरात वाहनांची देखील वर्दळ दिसून येत होती. मतदान केंद्रावरती अनुचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक आयोगाकडून चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
ॲक्च्युली कसं आहे, ठीक आहे, मतदान आम्ही केले पदवीधरांनी, पण ते पदवीधरांनी कसं त्या पद्धतीने शिक्षणाच्या दर्जात आम्हाला पण त्यांनी सपोर्ट करून ज्या काही शैक्षणिक दर्जा कमी आहे रायगडमधले, त्यांना बाहेर जावं लागतं मुलांसाठी, तर त्यांनी त्याचं व्यवस्थित नियोजन करून काही कॉलेजेस वगैरे सगळं आणण्याचा प्रयत्न त्यांनी करावा. पदवीधर म्हणून आम्ही निवडून देतो, तर त्यांनी पण पदवीधर म्हणून विचार करावा.